लग्नानंतर पाच दिवसात.
हॅलो आई, कशी आहे ग तू? हो हो, मी खूपच छान आहे ग, खूप आनंदित आहे. हो, माझ्या सासरचे एवढे लोक छान आहेत, खूप खूप छान आहेत. हो हो.
माझी मायाळू ग सासू, भोळा भाबडा सासरा. माझी मायाळू ग सासू, भोळा भाबडा सासरा. देव नारायणा वाणी पती माझा ग हसरा.
अगं आई, तुला काय सांगू?
लग्नानंतर सहा महिन्यांनी बघा.
नाही ग, ते सासू नुसते टीव्हीच बघते दिवसभर, मला काहीच कामाला हात नाही लावत, माझ्यासोबत काही हेल्प नाही. नाही नाही, सासरे तर नुसते चहाच म्हणते, नुसते चहाच म्हणते दिवसभर. न नवरा काय ग, नवरा पण ऐक ऐकत नाही, काही ऐकत नाही ग कोणी. माझी आई, मला यायचं आहे. हो हो, मला यायचं आहे, मी नक्कीच येणार, मी उद्याच येते, मी नाही राहत ग इथे, मी नाही राहत.